जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया शैक्षणिक क्षेत्रातील विशेष आढावा. प्राचार्य गोविंद बोदेमवाड यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रामध्ये अनेक वर्ष सेवा बजावून प्राचार्य गोविंद बोदेमवाड हे नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, उस्माननगर, कंधार येथे सेवापूर्तीत उपस्थित सर्व मान्यवरांचे शिक्षक वर्गाचे प्राचार्य गोदमवाड यांनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. प्राचार्य श्री गोविंद श्रीराम बोदेमवाड यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर, प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष पावडे, आनंदराव शिंदे डाकणीकर, पंचायत समिती लोहा माजी सभापती सदाशिव आमटे, लक्ष्मण बोडके, पंचायत समिती लोहा सुरेश मामा बास्टे, भाजपा तालुका उपाध्यक्ष, या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्यामसुंदर जहागीरदार यांचे सुद्धा त्यांनी आभार मानले. रुद्रवाडकर, बालाजीराव इंगेवाड, काशीराम काळेवाड, श्रीराम बोदेमवाड, डॉक्टर बोदेमवाड, विश्वनाथ पांडागळे, पांडुरंग इंगळे, परमेश्वर रोकडे, दयानंद तारू, बालाजी आडवे, मारुतराव पोकळे, माजी सरपंच आनंदराव शिंदे, व्यंकटराव शिंदे, दत्ता अरुण देशपांडे, अध्यक्ष प्रदीप देशमुख, उपाध्यक्ष बाळू मुकुंदे कुलकर्णी, सचिन तुकाराम वारकड, महासचिव श्यामसुंदर जहागीरदार यांच्या समवेत व्यंकटराव काळेवाड तसेच शिक्षण क्षेत्रातील तथा विविध क्षेत्रातील मान्यवरांसमवेत गावातील नागरिकांची तसेच प्रतिष्ठित नागरिकांची प्रामुख्याने उपस्थिती होती. अशा पद्धतीनं सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न झाला. प्रदीप मगरे.
संपणारी वाट असते, कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पुन्हा नव्याने जन्मणारी उद्याची नवी पहाट असते. बोदेमवाड सरांच्या आयुष्याची संपणारी वाट न बनता पुढील भविष्याची सुखद वाट बनावी ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करते.
या ठिकाणी साहेबांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने हजारोच्या संख्येने लोक आले.
हां, एवढे सगळे आमचे सगळे पाहुणे मंडळी, आमचे सगळे नेते मंडळी सगळे आले ना, त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानते. आमच्यासाठी थोडा इतका वेळ राखून बसावं लागलं, त्याच्यात त्रास झाला, त्याच्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागते. सगळ्यांनी जेवण करून जावं एवढीच.
मी 1992पासून या संस्थेमध्ये कार्यरत आहे. वयाचे 58 येत मनाने 58 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आज मी सेवा निवृत्त होत आहे. आनंद बी तेवढाच आहे आणि सेवानिवृत्त झाले त्याचं दुःखही तेवढंच आहे.
सर्व शिक्षक वर्गाने आपण काय सांगशाल?
सर्व शिक्षक वर्गांना <clears throat> मेहनत आणि चिकाटी करून विद्यार्थ्यांना प्रगतीपथावर नेण्याचं काम जे अविरत चालू आहे, तसंच अविरत चालू राहावं अशी सर्वांना माझी विनंती आहे.